स्वागत करण्यात आलं काय सांगा समाजाचं आहे मी जे इमानदारेंना करतो प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो समाजाला माहिती आहे मला किती वेदना नाही कारण या उपोषणामुळे ना माझं शरीर इतकं थकून गेलं आहे की ना मी तरी पण या समाजाच्या लेखीबाळीसाठी लेकराबाळासाठी त्यांच्या कल्याणासाठी माझं हटत नाही आहे ते समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे कधी काळी माझ्याकडून समजा सप्तासाठी लग्नासाठी येणं झालं नाही तर रुसत जाऊ नका नाराज होत जाऊ नका कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे कामस्वरूपी मी बसल्या जागे होऊन तुमच्या लेकराचा कल्याण करेन ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण मिळून दिलं आहे राहिलेला पण मिळून देणार आहे त्यामुळं समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं म्हणून आता ते प्रेमापोटी आ, फुलाची त्याची उदळण करताय बघा त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिले काही ठेवलंच नव्हतं किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं ऐकायला खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे कारण ते तोंडावरती पडणार आहेत लक्षात ठेवा ही सोपी गोष्ट नाही संतोष भाया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महादेव भया मुंडेचा असो याच्यात शब्द दिला देवेंद्र फडणवीस आला त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर के हलगर के ने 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 ते त्यांच्या मुळावरती येणार त्यामुळं ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत जर केला तर आम्ही आहेत ना पुढं पुन्हा काय तुमचा नाही नाही काही नाही ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते बाकी काहीच नाही तेवढंच तालुक्यामध्ये पुणे तेच आता मी बावनकुळे साहेब सुद्धा ते बोलतो लगेच आणि उपसमितीला सुद्धा सांगतो मला वाटतं एकोणीस तारखेला बैठक यावेळेस कॅबिनेट बऱ्याच नाही त्याच्यामुळं ते बहुतेक एकोणीसपासूनच सुरू करायला ते सांगणार आहे त्यांना जे पाच सहा विषय परळीसह ती इथला रेकॉर्ड का शोधला गेला काही इथं यंत्रणा कमी आहे का जाणून बुजून केलं जात नाही हे सगळं प्रश्न विचारून आणि त्याची सुविल लागलं नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फेरत यावं लागणार मी जातीचं कोणी माझ्या लेकरांचं वाटलं करणार असलं तर मी सोडणार नाही अधिकारी हा आमच्यासाठी सगळा आहे मी कधीही अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही आत्तापर्यंत बोललो पण नाही परंतु लेकरांचं वाटलं जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ॲक्शन घ्यावं लागेल त्याला माझा नावे नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता विधानसभेपासून नाही मी असले का असतो मी लोकसभेला लो होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा का म्हणतात त्यामुळं मी त्याच्यापासून आलिप्त आहे पण याच्यात लक्षात येतं की हे अवघड आहे हे सरकार अवघड आहे काल नगरपालिकेचं महानगरपालिकेत जागा भाजपच बघायचं काय तर त्याच्याकडे बघायला काही ठोलत नाही पहिले संपले महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे आधी त्यांचा काटा काढा आता शिंदेचा दादाचा लावलाय आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादा पासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला अजितदादा लागला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले ते असले परिणाम भोगावे लागते आजितदानी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांचे हात माखले येत असते म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात आजितदादा इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं आवाज की दादावरती वेळ काही नासकेजवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक त्यांनी शिकावं आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे साफ व्हायला लागला आहे ना मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत ते सांभळील्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलं त्यांना नाही नाही आणखी राहिले ना पश्चिम महाराष्ट्रातला जे आर राहिला आहे तर मला शिवंदराजे साहेब म्हणले शंभूराजे देसाई साहेब आणि ते दोघं ते आम्हाला त्या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रातला आरक्षणात जाणार आहे त्यामुळं सातारा संस्थान कोल्हापूरचं अंश संस्थानचं एक गॅजिटिअर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव धुर अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय जे आर काढू आता हे निघाला आहे पण आणखीन प्रमाणपत्र वाटप नाही ना मराठवाड्याचा हैदराबादचा काढला आहे परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाही अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाही बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना काढतील कारण मराठीचे मतं त्यांना पडायला लागली हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं पण आता नुसतं जे आर वर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते हवात जाऊ नका हे जाते महानगरपालिका आल्या कुठं हवा जाताना फुटा निका लागते मग मग रेवडे एकाच काम जाता जाऊन एसटी कधी आडवलं काय समज त्यांना अडवायचं मला आता माहित झालं मला माहित नाही जायलाच पाहिजे त्यांनी त्यांचे काय बापाच पेंडे काय यांचे मुंबई धनगराच्या लेकर शिकायचं नाही काय झाले ना पंधरा पंधरा वर्ष झाले ना त्यांची कवर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण द्याय ना आणि आता ती एसटीतून धनगर समाज मागायला लागलाय तर मग त्याचं तर राजकारण करायचं अडवायचं त्याने काय भेच आहे त्यांना काय समन्वय कोणाचा अडवजा एसटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करूनही सगळ्यांनी ताकदीने उभारून बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करता येईल सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करता येईल आरक्षण जाऊ देऊ नका बाळाचे पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईत चालले असले त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभारायला राहायला पाहिजे आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जेव खाऊ घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठं अडचण येणार नाही ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं आता आपण तिथं दौरा टाकला होतं शौर्य पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथलं सरकार okay. आता ते कसं आहे माल ती दय्यालावर कळालं मलाही माहित नव्हतं की दहीकडे एक सरकारी कारण तिथलं ते जरी सरकार राज्याचं असलं मुख्यमंत्री असलं त्यांचं काही हातात नाही तिथं ते अर्ध केंद्र आहे तिथं गेल्यावर कळल त्याच्यामुळं त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं मी, सांगित मी कुणालाही याच्यात सोडणार नाही तुम्हाला यासाठी नेमावं लागेल त्यांनी ने दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाणे अगोदरच तर अमित शहा साहेबांनी स्वतः घोषणा केली की यासाठी आम्ही नियुक्ती केली बोलावलाच जागा नाही राहिलं काय बोला नाहीत मग नसतं केलं मग आपल्या जवळ असतेच